अध्यक्ष महाशय, पूज्य गुरुजन वर्ग आणि इथे जमलेल्या माझ्या छोट्या मोठ्या बालमित्रांनो, आज मी तुम्हाला शिक्षक दिनानिमित्त चार शब्द सांगत आहे. ते तुम्ही शांत चित्ताने ऐकून घ्यावे ही माझी नम्र विनंती आहे. सर्वांच्या आयुष्यामध्ये शिक्षकाचे स्थान अनमोल आहे. देवतांपेक्षाही श्रेष्ठ असे कोण असेल तर आपले गुरु. शिक्षक निस्वार्थ भावनेने ज्ञानाचे कार्य करतात. 5 सप्टेंबर हा दिवस शिक्षक दिन म्हणून आनंदाने उत्साहाने साजरा करतात. या दिवशी डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा जन्म झाला. मद्रास येथे 1888 मध्ये झाला. ते म्हणतात, शिक्षणाशिवाय कोणतीही व्यक्ती आपले ध्येय गाठू शकत नाही. शिक्षक हे विद्यार्थ्याला योग्य दिशा दाखवण्याचे कार्य करतात. आपल्या जीवनात जेवढे आई वडिलांना महत्त्व आहे तेवढेच शिक्षकांना देखील आहे. जसे म्हणतात, एक पुस्तक, एक पेन, एक विद्यार्थी आणि एक शिक्षक संपूर्ण जग बदलू शकतात. कुंभार ज्याप्रमाणे मातीच्या गोळ्याला आकार देऊन सुंदर मडके घडवतो, त्याप्रमाणे शिक्षक आपल्याला भविष्याच्या विद्यार्थ्याच्या भविष्याला आकार देतात. शिक्षक अज्ञानाच्या अंधारातून ज्ञानाच्या प्रकाशाकडे घेऊन जातात. जाता जाता मला एवढेच म्हणावेसे वाटते की गुरूंनी दिला ज्ञानरूपी वसा, आम्ही चालवू हा पुढे वारसा.